महाराष्ट्रात लव्ह जिहादच्या घटना वाढत आहेत. महिलांच्या सुरक्षेसाठी लव्ह जिहाद रोखण्याची गरज आहे. त्यामुळं राज्य शासनानं विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधात कायदा करावा अशी मागणी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी Kolhapur च्या निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आलं.
हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्यासाठी Kolhapur चे निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना निवेदन दिलं. राज्यात लव्ह जिहादच्या घटना वाढल्या आहेत. अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत. इचलकरंजीतील सहा वर्षीय आणि शाहूवाडीतील चौदा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना उघडकीस आली आहे. हिंदू मुलींना फूस लावून धर्मांतर करण्याचा प्रयत्न होतोय. या सर्व घटना रोखण्यासाठी उत्तर प्रदेश आणि राजस्थानच्या धर्तीवर लव्ह जिहाद विरोधात कठोर कायदा करण्याची गरज आहे. लव्ह जिहादसाठी आजन्म कारावासाची तरतूद करावी. अशा प्रकारचे गुन्हे अजामीनपात्र ठरवावेत. विशेष पोलीस शाखा आणि रणरागिणी पथकाची स्थापना करावी. जिहादी नेटवर्क आणि मानवी तस्करीवर करडी नजर ठेवावी. विदेशातून मिळणाऱ्या निधीची चौकशी व्हावी. पीडितांची तक्रार नोंदवण्यासाठी हेल्पलाईन सुरू करावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी मंदिर महासंघाचे अशोक गुरव, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी, आप्पासाहेब गुरव, किशोर घाटगे, संभाजी भोकरे, शशी बिडकर, गजानन तोडकर, दिलीप भिवटे, योगेश केरकर, विक्रम जरग, पूजा शिंदे, रश्मी साळोखे, साधना गोडसे, प्रशांत पाटील, विकास जाधव यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.